ऑपरेशन सिंदूरचं यश जगाला सांगण्यासाठी आणि दहशतवादाविरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्याच्या भारताच्या निरंतर लढ्याचा भाग म्हणून 7 बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळांपैकी जदयू खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ आज दिल्ली विमानतळावरून रवाना झालं. हे शिष्टमंडळ जपान, इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया प्रजासत्ताक आणि सिंगापूरला भेट देणार आहेत. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळही आजपासून परदेश दौऱ्यावर जात आहे. या शिष्टमंडळाचा आज संयुक्त अरब अमिरातीचा दौरा असून त्यानंतर हे शिष्टमंडळ 24 मे रोजी कांगो, 28 मे रोजी सिएरा लिओन आणि 31 मे रोजी लायबेरियाला भेट देणार आहे. 3 शिष्टमंडळांना काल परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पहलगाम हल्ला, त्यानंतर भारतानं केलेलं ऑपरेशन सिंदूर आणि पाकिस्ताननं भारतावर केलेल्या हल्ल्यांना दिलेलं प्रत्युत्तर या घटनाक्रमाची माहिती दिली.